गाणाऱ्यासाठी मस्त, गाणाऱ्यासाठी मस्त ही गाणं वामनाचं. गाणाऱ्यासाठी मस्त ही गाणं वामनाचं. गाणाऱ्यासाठी मस्त ही गाणं वामनाचं. आहेच जबरदस्त, आहेच जबरदस्त ही गाणं वामनाचं. गाणाऱ्यासाठी मस्त ही गाणं वामनाचं. सांगा धनाचा साठा वाटा आहे कुठे? सांगा धनाचा साठा वाटा आहे कुठे? सांगा धनाचा साठा वाटा आहे कुठे? सांज सकाळी पुस्त, सांज सकाळी पुस्त हे गाणं वामनाचं. गाणाऱ्यासाठी मस्त, गाणाऱ्यासाठी मस्त हे गाणं वामनाचं. गाणाऱ्यासाठी मस्त हे गाणं वामनाचं. शोधावया भीमाला काट्या कुट्यातही, शोधावया भीमाला काट्या कुट्यातही, शोधावया भीमाला काट्या कुट्यातही. गालीत आहे गस्त, गालीत आहे गस्त हे गाणं वामनाचं. आहेच जबरदस्त, आहेच जबरदस्त हे गाणं वामनाचं. न चुकता न विसरता त्या बुद्ध विहारी, न चुकता त्या न विसरता त्या बुद्ध विहारी, न चुकता न विसरता त्या बुद्ध विहारी. कर जोडून या कर जोडून या बस्त, ही गाणं वामनाचं आहेच जबरदस्त, ही गाणं वामनाचं आहेच जबरदस्त, ही वा गाणं वामनाचं. आजकाल समाजाची ही दुर्दशा पाहुनी, आजकाल समाजाची ही दुर्दशा पाहुनी, आजकाल समाजाची ही दुर्दशा पाहुनी, लई काळजीत असत, लई काळजीत असत, ही गाणं वामनाचं आहेच जबरदस्त, आहेच जबरदस्त, ही गाणं वामनाचं. येईना गाणं लिहिता ही चांगलं म्हणू, येईना गाणं लिहिता ही चांगलं म्हणू, येईना गाणं लिहिता ही चांगलं म्हणू, रंगराजावरी रुस्त, रंगराजावरी रुस्त, ही गाणं वामनाचं आहेच जबरदस्त, ही गाणं वामनाचं आहेच जबरदस्त, ही गाणं वामनाचं. गाणाऱ्यासाठी मस्त, ही गाणं वामनाचं, गाणाऱ्यासाठी मस्त, ही गाणं वामनाचं, गाणारा साथी मस्त, ही गाणं वामनाचं आहेच जबरदस्त, ही गाणं वामनाचं, गाणारा साथी मस्त, ही गाणं वामनाचं. जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझं चॅनल Buddhpahat आहे. वामनदादाचं गाणं मी प्रयत्न केला. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.